आजच्या पिढीतील विज्ञान शिक्षकांनी आपली जबाबदारी समर्थपणे सिद्ध आणि साध्य करावी. ज्येष्ठ साहित्यिक प्राध्यापक किसनराव कुराडे यांचं प्रतिपादन. कोल्हापुरातील शाहू सभागृहात विज्ञान दिनानिमित्त झाला विज्ञान शिक्षकांचा सन्मान. आजच्या वैज्ञानिक शिक्षकांनी आपली जबाबदारी पार पाडावी. 100 वर्षापूर्वी स्वप्नातही शक्य नाही असं वाटणाऱ्या अनेक गोष्टी शास्त्रज्ञांनी सिद्ध आणि साध्य करून दाखवल्या आहेत. टेलिफोनपासून ते टेलिव्हिजनपर्यंत, हँडसेटपासून गॅझेटपर्यंत प्रत्येक क्षेत्रात अनेक साधनं शोधलेली आहेत. म्हणूनच आजच्या पिढीने अध्यात्माशी सांगड घालून माइंडसेटचा शोध लावावा असं आवाहन ज्येष्ठ साहित्यिक प्राध्यापक किसनराव कुराडे यांनी केलं. शाहू सभागृह कोल्हापूर इथं विज्ञान दिनानिमित्त आयोजित कार्यक्रमात महाराष्ट्रातील 40 वैज्ञानिक शिक्षकांना सन्मानित करण्यात आलं. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी प्राध्यापक किसनराव कुराडे होते. महाराष्ट्रातील थोर विचारवंत आणि संशोधक प्राध्यापक डॉक्टर सुरेंद्र हेरेकर यांची यावेळी प्रमुख उपस्थिती होती. या कार्यक्रमाला नागपूरपासून ते कोल्हापूरपर्यंत आणि चांद्यापासून बांध्यापर्यंतचे शेकडो विज्ञान शिक्षक शिक्षिका उपस्थित होते. या कार्यक्रमाचं संयोजन रंगराव सूर्यवंशी यांनी केलं.